पूजेच्या ठिकाणापासून मूर्ती स्थापनेपर्यंत वास्तुशास्त्रानुसार सुचवलेल्या आपल्या घरातील मंदिरासाठी किंवा देवघरासाठी या 14 गोष्टी नेहमी लक्षात ठेवायलाच पाहिजेत. कोणत्या आहेत या महत्त्वाच्या गोष्टी? चला या संबंधित माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घरातील देवघर किंवा देव्हारा हे असं स्थान आहे जिथे संपूर्ण घराची ऊर्जा एकत्र येते आणि त्यामुळे घरातील लोकांमध्ये सुसंवाद राहतो आणि घरात समृद्धीही राहते. घरातील देवघर किंवा देव्हाऱ्याला खूप महत्त्व आहे, कारण या ठिकाणी देवाची पूजा आणि ध्यान आपण करत असतो. हे असं स्थान आहे जिथे देवदेवतांच्या मूर्ती आणि इतर अनेक प्रकारचे धार्मिक ग्रंथसुद्धा ठेवले जातात आणि संपूर्ण कुटुंबातील सदस्य एकत्र प्रार्थना आणि आरतीमध्ये सामील होतात. घरातील देवघर हे पवित्र स्थान तसंच सकारात्मक ऊर्जेचं केंद्र मानलं जातं आणि यासाठी वास्तूंच्या नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात देवघराची vastu सर्वात महत्त्वाची मानली गेली असून vastu नियमांचं पालन करून देवघरातील वस्तूंची मांडणी केली तर घरात नेहमी समृद्धी तर राहतेच, शिवाय आर्थिक लाभाचे मार्गसुद्धा मोकळे होतात असं सांगितलं जातं. म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात किंवा देवघरात मूर्ती बसवण्यापासून देवपूजेसंबंधित वस्तू योग्य ठिकाणी ठेवण्यापर्यंतच्या सर्व vastu नियमांबद्दल महत्त्वाच्या 14 गोष्टी पुढीलप्रमाणे. पहिली महत्त्वाची गोष्ट, घरामध्ये मंदिर ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे ईशान्य दिशा मानली जाते. ही दिशा वास्तुशास्त्रानुसार शुभ मानली गेली आहे. ही दिशा देवता भगवान ईशान यांच्याशी संबंधित आहे आणि ती ज्ञान आणि बुद्धीची दिशा मानली जाते. या दिशेला देवघर किंवा देव्हारा लावल्यानं सकारात्मकता तसेच उत्तम आरोग्य आणि समृद्धीही प्राप्त होते असं म्हणतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील देवघराची योग्य दिशा पूर्व दिशेला असावी. शास्त्रानुसार घरातील देवांचं मुख नेहमी पूर्व दिशेला असावं. पूर्व दिशेला सकारात्मक ऊर्जेची दिशा म्हणतात, कारण या दिशेनं भगवान सूर्याचा उदय होतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूर्तीच्या माध्यमातून घरातील मंदिरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि उपासकाला सुद्धा उत्साही आणि सकारात्मक बनवते. वास्तूनुसार घराचं मंदिर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावं असं म्हणतात. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील देवघरातील देवांच्या मूर्ती पश्चिम दिशेला असाव्यात, म्हणजे पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडे असावं. याचबरोबर पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील देवघरात गणपती आणि देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवल्यास गणपतीच्या उजव्या बाजूला माता लक्ष्मीला विराजमान करावं.
सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील देवघरात अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठं शिवलिंग नसावं. शिवाय असं मानलं जातं की घराच्या मंदिरात खूप मोठ्या मूर्ती कधीही ठेवू नये. आपण बाहेर मंदिरात जातो तेव्हा नेहमी मोठ्या आकाराच्या मूर्ती ठेवल्या जातात, मात्र देवघरात 6 इंचपेक्षा देवांच्या मूर्ती ठेवू नये असेही म्हणतात. शिवलिंगाची स्थापना करताना अनेक नियमांचं पालन करावं लागतं, त्यामुळे 2 शिवलिंग कधीही घरात आपल्या देव्हाऱ्यात ठेवू नये. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तूनुसार घरातील देव्हाऱ्यामध्ये भगवान हनुमान आणि भैरव यांच्या मूर्तीचं तोंड नेहमी दक्षिणेकडे असावं असं म्हणतात. भगवान कार्तिकेय आणि दुर्गादेवी यांच्या मूर्ती पूर्वेकडे तोंड करून ठेवाव्यात असंही सांगितलं जातं. याचबरोबर सूर्यदेव, ब्रह्मदेव, भगवान श्री हरिविष्णू आणि महादेव यांची स्थापना पूर्व दिशेला पश्चिमेकडे तोंड करून करावी असं म्हणतात. त्यानंतर आठवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजेदरम्यान मूर्तींना जी काही फुलं आपण अर्पण करतो ती सुकण्यापूर्वी काढून टाकावी. देवांच्या मूर्तीचे चेहरे हार आणि फुलांनी झाकले जाऊ नयेत याची काळजी घ्यावी. फुले आणि हार नेहमी अशा रीतीनं अर्पण करावे की देवांचे चेहरे आपल्याला स्पष्ट दिसतील आणि आपल्या पूजेत एकाग्रता निर्माण होऊ शकेल. नववी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील देवघरात मूर्ती नेहमी बसलेल्या अवस्थेत असाव्यात आणि त्या पीठावर किंवा पाठावर ठेवाव्यात. पूजा कक्षाच्या वास्तूनुसार मूर्ती समोरासमोर ठेवू नये, तर त्या मूर्ती एकमेकांच्या शेजारी असतील अशा पद्धतीनं ठेवाव्यात. दहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माचीस, कात्री किंवा चाकू यासारख्या तीक्ष्ण वस्तू आपल्या देवघरात कधीही ठेवू नयेत. याशिवाय देवांच्या उग्र स्वरूपाच्या मूर्तीसुद्धा देवघरात ठेवू नये. जसं भगवान शिवाच्या क्रोधित अवतारातील असलेल्या नटराज मूर्ती घरात ठेवू नये. याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे घराच्या मंदिरात कधीही 2 शिवलिंग ठेवू नये. तसेच शनिदेवाची मूर्तीसुद्धा घरातील देवघरात ठेवणं टाळावं असंही सांगितलं जातं. 11वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पूजागृहात किंवा देवघरात कोणतीही अशुद्ध वस्तू ठेवणं टाळावं, कारण devghar पवित्र ठिकाण आहे, त्यात चामड्याच्या किंवा प्राण्यांचे चामडे ठेवण्याचं टाळावं. अशा वस्तू असेल तर त्या देवघरापासून लांबच ठेवाव्यात. याचसोबत पूजेचं ठिकाण कधीही बाथरूमजवळ नसावं. त्यानंतर 12वी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या देवघरात कधीही तुटलेल्या मूर्ती ठेवू नयेत. कोणत्याही कारणास्तव मूर्ती भंगल्या तर त्याचं त्वरित विसर्जन करून आपल्या देवघरातून बाहेर काढाव्या. याचबरोबर 13व्या नंबरची महत्त्वाची गोष्ट आहे, पाण्यानं भरलेल्या तांब्या किंवा त्याचं भांडं नेहमी घराच्या मंदिरात ठेवताना, देवघरात ठेवताना, पूजेच्या ठिकाणी ठेवताना या पात्रातील पाणी नियमितपणे बदलत राहावं आणि त्यात शुद्ध पाणी नियमितपणे भरावं. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे पूजेच्या ठिकाणी मोरपंख, शंख, हळद किंवा चंदन हे नक्की ठेवावं. यामुळे पूजास्थानाची ऊर्जा सकारात्मक राहण्यास मदत मिळते आणि घरात नेहमी समृद्धी टिकून राहते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होण्यासही मदत मिळते आणि vastudoshही दूर होतात असं म्हणतात.
शिवाय जर आपण वास्तूवर विश्वास ठेवत असाल तर एखादी मूर्ती अचानक तुटली तर ते अशुभ लक्षण नसून आपल्या घरातील काही अडथळे दूर होणार आहेत किंवा येणारं संकट या मूर्तीनं स्वतःवर झेललं असंही त्याचं प्रतीक मानलं जातं. मूर्ती भंग झाल्यास कोणत्याही अडथळ्याचा प्रभाव कमी होतो असं म्हटलं जातं. शिवाय देवाची मूर्ती भंग होण्याचं कारण काहीही असलं तरी तिची पूजा करणं टाळावं. घराच्या मंदिरातून ती काढून टाकावी आणि त्या जागी नवीन मूर्ती बसवावी. याचबरोबर vastushastra pramane devgharaत चुकूनही अशा काही मूर्ती ठेवू नयेत ज्या घरात ताण वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. त्यात देवी लक्ष्मीची नेहमी विराजमान स्वरूपात मूर्ती असली पाहिजे, म्हणजे ती बैठ्या स्वरूपाची मूर्ती असावी. कारण देवी लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्यानं घरात धन टिकून राहत नाही असं म्हणतात. याचबरोबर दुर्गा देवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीनं अनेक राक्षसांचे वध केले आहे, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची मूर्ती पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीची फोटो चुकूनही लावू नये असं म्हणतात. नटराजाची मूर्ती वास्तव्यामध्ये महादेवांच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात, म्हणून घरात नटराजची मूर्ती ठेवल्यानं क्रोध आणि आवेशाची भावना वाढते असं म्हणतात. म्हणून घरात सुख शांती हवी असल्यास नटराजची मूर्ती ठेवू नये. याचबरोबर शनिदेवाची मूर्ती घरातील मंदिरात ठेवू नये असंही बरेच जण सांगतात. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊनच करायला हवी, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात, ते गरजेचं मानलं गेलंय. याचबरोबर घरातील मंदिरात एकाच देवाच्या दोन मूर्ती चुकूनही ठेवू नये, अशामुळे नात्यामधील ताण वाढतो असं म्हणतात. जर आपल्या घरातील देवघरात एकाच देवांच्या दोन मूर्ती असतील तर त्यांना जवळपास ठेवण्याऐवजी आमोरासमोर ठेवावं असं म्हणतात. जर आपल्या घराच्या मंदिरात किंवा देवघरात या vastu नियमांचं पालन केलं तर नेहमी सदैव सुख समृद्धी याचे दरवाजे उघडतात. याचबरोबर वास्तूनुसार मीरा किंवा रुक्मिणी यांच्यासोबत भगवान श्रीकृष्ण, रिद्धी आणि सिद्धीसह भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्या दोन पत्नी देवसेना आणि वल्ली यांच्यासोबत घराच्या मंदिरात त्या कधीही ठेवू नयेत असं सांगितलं जातं. शिवाय प्रत्येक देवीच्या दैवी त्रिमूर्ती सरस्वती, देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांची एकच मूर्ती ठेवावी असंही म्हणतात, परंतु एकाच देवीच्या तीन मूर्ती कधीही ठेवू नयेत. तर vastushastra नुसार या नियमानुसार घरातील मंदिरात किंवा देवघरात मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यास घरात नेहमी सुख समृद्धी नांदते असं सांगितलं जातं. जर तुम्हालाही आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करायचे असतील आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी मदत हवी असेल तर तुम्ही सुद्धा आपल्या देवघरात मूर्तीची योग्य संख्या ठेवण्यासाठी नक्कीच निवडावी आणि vastushastra नुसार देवघरासाठी या साध्या सोप्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्या. त्यामुळे घरात सुखसमृद्धी कायम राहील आणि घराची भरभराट होण्यास नेहमीच मदत होईल असं vastushastra नुसार सांगितलं जातं.
तुम्ही सुद्धा वास्तुशास्त्रानुसार देवघरासाठी अशा प्रकारच्या काही गोष्टींचं पालन करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.